नमस्कार मित्र हो, आवडी भाग 9. नागू मनात खचला होता. लख्या बारपटेची ती भयंकर दानादान पाहून त्याच्या तोंडचं पाणी पळालं होतं. 8 दिवसात अनेक घटना घडल्या होत्या. 2 दिवसापूर्वी भर दिवसा धनाजी तांदळवाडीत शिरला होता. एवढेच नव्हे तर चौगुल्याच्या वाड्यापुढं कुऱ्हाड ठोकून ओरडला होता, नागू बाहेर ये. आणि तात्याबा बाहेर येऊन म्हणाला होता, नाईक, नागू घरात नाही, तुम्हाला बघून पोरबाळ भेत्या ती. आणि मग तो शांत होऊन गेला होता. पण त्याच्या कर्कश आरोळीनं सुभद्राला कापरच भरलं होतं. सुभद्राकडून ही बातमी समजताच नागूला धडकी भरली होती. बकऱ्याला पाण्यात सुरा दिसावा तद्वत नागूला आपला मृत्यू दिसत होता. त्याला स्वतःचं रक्षण करणं कठीण झालं होतं. त्यात हौशीला सांभाळण्याची दुसरी जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली होती. हौशी म्हणजे त्याच्या गळ्यात लोडणंच होऊन बसली होती. लख्या गेल्यापासून ती बेदरकार वागत होती. लख्याचं नावच काढीत नव्हती. उलट लख्याची वाताहत झाल्यानं तिला आनंद झाला होता. तो तासन तास बसून विचार करत होता. बापाचा राग शांत होत नव्हता. गावातील माणसं त्याला मदत करायला तयार होत नव्हती. धनाजी कर्दनकाळ होऊन त्याच्या मागं लागला होता. त्या सर्व परिस्थितीनं नागू गांजला होता, भ्रमिष्ट झाला होता. फक्त सुभद्रा त्याला भाकरी पुरवून जगवत होती. आणि सुभद्रानं नागूची भाकरी घेऊन डोंगरात जाणं तात्याबाला पसंत नव्हतं. तो वरचेवर तसं न करण्याबद्दल तिला सांगत होता, पण सुभद्रा ऐकत नव्हती. त्यामुळं तात्याबा चिडला होता. हवं तर नागूनं घरी येऊन जेवून जावं असं त्याचं मत होतं, पण धनाजीच्या भीतीनं नागू घरी येत नव्हता. तो मळ्यात येत असे. तिथं सुभद्रा जेवण घेऊन जात होती आणि ते जेवण घेऊन नागू डोंगरात जात होता. एकदा दुपारी सुभद्रा जेवण घेऊन मळ्याकडे निघाली होती. मध्येच तात्याबाची गाठ पडली. तो म्हणाला, सुभा, कुठं निघालीस? भाकरी घेऊन. कुणाची? गड्यांची. बेरकी सुभद्रा उतरली आणि पुढे गेली. तात्याबा काहीच बोलला नाही. संध्याकाळी तात्याबाला मळ्यात काम करणारा तुकाराम भेटला. त्याला तात्याबानं सहज विचारलं, आज किती माणसं होती मळ्यात कामाला? आज कसं काम करायचं? तुकाराम हसून म्हणाला, आज सोमवार नव्ह का? आज काम बंद होतं. हे ऐकून तात्याबा मनात सरकला. सुभद्रा दुपारी खोटं बोलली याचा त्याला राग आला. तो तसाच घरी आला. खुंटीचा चाबूक घेऊन त्यानं हाक मारली, सुभे, बाहेर ये. ती बाहेर आली तसा तात्याबा ओरडला, दुपारी कुणाची भाकरी नेलीस? दादा. मग खोटं का बोललीस? सुभद्रा काहीच बोलली नाही. तात्याबा भडकला. त्यानं खाडकन चाबकाचा फटकारा ओढला. तशी सुभद्रा किंचाळली. मग दुसरा, तिसरा, चौथा. तात्याबानं सुभद्राला चोपून काढली आणि बयाबाई मध्ये आली. तिला 2 फटकं दिलं आणि घरात रडारड करून पुन्हा गावात गेला. सुभद्रा आणि बयाबाई घरात रडत बसल्या.
आणि त्या दिवसापासून नागूची भाकरी बंद झाली. सुभद्रानंही अंग काढलं आणि नागू उघडा पडला. त्याच्या पिछाडीची रसद बंद झाली. नागू हैराण झाला. भाकरी काय येत नाही, सुभद्राला काय झालं या विचारानं तो वेडावला. क्षणोक्षणी अंधार वाढत होता. डोंगर शांत झाला होता. चराचर निपचित पडले होते. 18 भार वनस्पती अंधारात बुडाली होती. पशुपक्षी आपापल्या घरट्यात आराम करीत होती. सर्व काही निर्जन भासत होतं. हौशी गप्प पडली होती. नागून बोलावं असं त्याला वाटत होतं, पण नागू बोलत नव्हता. त्याला अनंत विवंचनाने घेरला होता. लख्या गेला. हौशीचं लचांड मागं लागलं. भाकरी नाही, कुणी आसरा देत नाही. धनाजी आणि सर्व रामोशी पाठ शोधणी लागले आहेत. असं मी किती दिवस काढणार? किती दिवस रेटता येतील? केव्हा ना केव्हा धनाजीला आपला माग लागल. गावात काही लोक आपल्या वाईटावर आहेत, त्यापैकी कोणीतरी घात करेल. धनाजीला आपला ठाव ठिकाणा सांगतील आणि मग तो तर जीवावर उदार आहे, त्याला जगायचं नाही आणि मला मरायचं नाही. कसं जमणार हे? मी वाईट केलं, मी आवडीला मारून पाप केलं, त्याचाच हा परिणाम मला भोगावा लागत आहे. जर लख्या असता तर थोडी आशा होती. हिम्मतवाला माणूस, खरंच त्यानं मला मदत केली असती, पण आता मी उघडा पडलो आहे. कसला विचार करताय? हौशी पडून म्हणाली आणि नागू दचकून म्हणाला, आपलं पुढं काय होणार याचा. हे बघा, मी लई गडी बघितलं, पण तुमच्यावानी माणूस मला जन्मात भेटला नाही. हौशी तीक्ष्ण स्वरात म्हणाली, मी आज 8 दिवस तुमच्या शेजारी पडून आहे, तुम्ही माझ्या संग बोलन असा. अहो दुसरा कोण असता तर त्यानं माझ्या जन्माचं मातेर केलं असतं, पण तुमचं आपलं जगा वेगळंच आहे. म्हणे मोहरं काय होणार? अहो मोहरचा विचार करून आज काय पदरात पडणार तुमच्या? माझा ऐका, आता मला कुणी बी नाही, तुम्हीच मला आपली म्हणा. तुम्ही सख्या बहिणीचा खून केलाय, तुम्हाला कुणी बरं म्हणत नाही. माझ्यासाठी दोन मुर्दं पडलं, मी बी तुमच्या वाणीच आहे. तर आपण ह्यो डोंगर सोडून लांब कुठंतरी जाऊया आणि नवरा बायको आणि संसार करूया. हौसा! नागू एकाएकी भडकला, म्हणाला, मी म्हणजे लख्या नवं, मला तू समजली नाहीस. माझ्या मागं अनेक पिढा लागल्या आहेत आणि तुला हे असलं सुचतंय. पुन्हा बोलू नको, मी घरंदाज आहे. बरं बाई, चुकलं माझं, असं म्हणून हौशी गप्प पडली. आणि थोड्याच वेळानं नागूला झोप लागली. पहाट झाली, दिशा उजळल्या, डोंगरी दुनिया जागी झाली. पहाटेचा वारा रान फुलांना कुरवाळून पडू लागला. अनंत फुलांचा सुगंध दरी कपारीत पेरू लागला. नागूला जाग आली, तो धडपडून उठला तेव्हा हौशी जाग्यावर नव्हती. ती रात्रीच कुठे गेली होती. नागू पळत सुटला. सर्वत्र हौशीचा शोध केला, पण ती सापडली नाही. लख्या गेला, हौशी गेली आणि नागू एकटा पडला. तो संध्याकाळी सरळ घरी गेला. उरावर दगड ठेवून गेला.
तात्याबा एकटा सोप्यात बसला होता. देवळीत दिवा जळत होता. त्याचा कापरा प्रकाश तात्याबाच्या तोंडावर थरथरत होता. तो गुडघं पोटाशी धरून त्यावर दाढी टेकून ते रगडीत होता. नागूला पाहताच तो चमकला, म्हणाला, का आलास? मग काय करू, कसा जगू? नागू उतरला. ते लोकांना सांगून कळत नसतं, तात्याबा म्हणाला, आणि तुला तर ते कवाच कळणार नाही. पाप केलंस, भन मारलीस. आता जगणं तुझ्या हाती नसून ते धनाजीच्या हाती हाय. म्या बी खटपट केली पण गाव ऐकत नाही. रामूशा संग वैर करून कोण वाटोळ करून घेईल? कुणाचा जीव वर आलाय? ते काही असो, झालं गेलं विसरा, नागू खिन्न होऊन म्हणाला. मला जगलंच पाहिजे. मला माझा हिस्सा वाटून द्या, मी आपला हिस्सा घेऊन वेगळा राहीन. तू कसा बी राहा, तात्याबा कळवळून म्हणाला. तुझ्याबद्दल माझं काळीज हलणार नाही. तू माझी लेक मारलीस, जन्मली कन्या कुळाबाहेर हे तुला समजलं नाही. आता हे रामूशी तुला जगू देणार नाही ती. इतक्यात घरातील पोरबाळ किंचाळली. सुभद्रा धापा टाकीत सोप्यात येऊन म्हणाली, सान्यात कोणतरी दिसतंय. कसलं हाय? तात्याबानं विचारला आणि सुभद्रा म्हणाली, भूतावानी हाय, त्याला दाढी बी हाय. मग तो धनाजी. तात्याबा दबक्या आवाजात म्हणाला, गप बसा आणि नागू तू पळ पळ, नाही तर हातच समज. तसा नागू उठला आणि कुऱ्हाड घेऊन अंधारात पळाला. त्याच्या मागून कोणीतरी वेगानं धावत गेलं. तात्याबा घाबरून अंधारात डोळे फाडून पाहू लागला, पण त्याला काहीच दिसलं नाही. आता मारामारी होऊन कुणाचा तरी मुर्दा नक्कीच पडणार. तो धनाजी तो नागूला आता सोडणार नाही. काहीतरी विपरीत घडणार. दोघांची गाठ पडली की हाणामारी होणार आणि दोघांपैकी एकाचा खून पडणार. नागूनं काय मिळवलं? त्यानं आवडीला मारून घराण्याचा लौकिक राखला नाही, उलट घराण्याचा बदलौकिक केला आणि भयंकर भयंकर धोका पत्करला. आता तरी जीवानिशी गेला तरी मला काय मिळणार? माझा निर्वंश हा होणारच. मग आवडीचा खून करून मी 14 वर्षे तुरुंग भोगून नागूला काय मिळालं? मला काय मिळालं? पोरासाठी मी सर्व बाजूनं बर्बाद झालो. जरी नागूनं धनाजीला मारला तरीही नागू जगत नाही, त्याला सरकार सोडणार नाही. कसंही मोजलं तरी हिशेबी एकच. तात्याबा विचार करीत दारात उभा होता. तो डोळं फाडून दूर पाहण्याची खटपट करीत होता, पण काळोखानं त्याची नजर चरफडत होती, ती थिटी पडली होती. त्याला काहीच दिसत नव्हते. नागू कुठे गेला असेल? तो किती पळाला असेल? धनाजीनं त्याला गाठला असेल का? याचा नुसता अंदाज करीत तो पुन्हा सोप्यात येऊन बसला आणि उदास स्वरात म्हणाला, आता निजा, जे व्हायचं ते होणार, टळणार नाही.
आवडीचा खून केला म्हणून नागूचा द्वेष करणारा तात्याबा कळवळला. त्याला नागूची दया आली आणि डोळे ओले झाले. डोळ्यातील अश्रू दिव्याचा प्रकाश चमकला. नागू पळत होता, त्याच्या मागे धनाजी धावत होता. तू बहीण मारलीस, तू पाप केलंस असं म्हणून सर्वांनी त्याचा तेजोभंग केला होता. म्हणूनच त्याचं धैर्य नष्ट झालं होतं. अंगात प्रबळ शक्ती असून तो दुबळा झाला होता आणि पळत होता. अगदी भ्रमिष्टासारखा पळत होता. आपण आपली सख्खी बहीण मारली, महापाप केलं. खरंच जन्मली कन्या कुळाबाहेर आपल्याला कळलं नाही. ज्या कुशीत आपला जन्म झाला त्याच कुशीत ती आवडी जन्मली होती आणि आपण निर्दय होऊन तिची मान तोडली. किती दुष्टावा केला. म्हणूनच आपण या अफाट जगात एकटे आहोत. आता पळाल्या वाचून गत्यंतर नाही असं म्हणून तो पळत होता. त्याच्या पाठीमागे धनाजीची कुऱ्हाड तळपत होती. आपण ही कुऱ्हाड घेऊन उभं राहावं, उलटावं, लढावं असं त्यालाही वाटत होतं. परंतु आपण दुष्ट आहोत. आई, बाप, सुभद्रा, आप्पा, गावकरी यांनी आपल्याला क्षमा केली नाही. याचाच अर्थ आवडीचा आत्मा आपल्याला क्षमा करणार नाही. जर आपण धनाजीवर उलटलो तरी यश येणार नाही या समजुतीनं त्याचं मन पांगुळलं होतं आणि तो पळत होता. किती पळायचं, कुठं थांबायचं हे त्याला काही कळत नव्हतं. क्षण पळत होते, घटका पळत होत्या, रात्री पळत होत्या, दिवस पळत होते. त्यापुढं नागू पळत होता. सकाळ पुढं दुपार पळत होती, दुपार पुढं संध्याकाळ पळत होती, सर्व काही पळत होते. नागूच्या जीवनाची वावटळ झाली होती आणि वावटळीतील पाचोळ्याप्रमाणे नागू पळत होता. पळत पळत धनाजीला बगल द्यावी, त्याच्या पाठीवर जावं, घाव घालावा आणि पुन्हा तुरुंगात जावं, या जगण्यापेक्षा तुरुंग बरा असा विचार करीत तो पळत होता. आणि धनाजी त्याची पाठ सोडित नव्हता. त्याच्या दौडीला खंड नव्हता. तो वळत नव्हता, टळत नव्हता. तो झंझावातासारखा नागूचा पाठलाग करीत होता. एक जीव घेऊन पळत होता तर दुसरा जीव घेण्यासाठी पळत होता. त्या दोघांचा मार्ग एक होता, पण त्यांचा हेतू एक नव्हता. त्या दोघांची गाठ पडत नव्हती म्हणून त्याचा पळ वाढत होता. रात्र झाली की नागू एखाद्या डोंगरात किर्र झाडी शिरून दडी मारत होता. तो दडला की धनाजी अस्वस्थ होऊन त्याचा शोध करीत होता. पुन्हा सकाळी तो नागूचा माग काढतो म्हणून काढत होता आणि त्यानं माग काढला की नागू पुन्हा गुंगारा देऊन पळत होता. अगदी शिकारी मागं लागलेल्या लांडग्यासारखा पळत होता. पुढं गौरीचा सण आला आणि नागू पळून पळून दमगीर झाला. जीवाला कंटाळला. त्याला जगण्याची चीड आली. त्यापेक्षा मरणं बरं असं त्याला वाटू लागलं. कडूसं पडलं होतं. नागू पळत होता. तो नांदगावच्या गावंदरीला आला होता. गावात मुली गौरीची गीतं गात होत्या. नागू गपकन थांबला, ऐकू लागला. त्याला आवडीची आठवण झाली. याच दिवशी आपण आवडीला फसवून आणली आणि याच दिवशी याच नांदगावच्या रानात मारली.
त्यावेळीही याच मुली हीच गीतं म्हणत होत्या, अगदी हीच गीतं. नागून कानोसा घेतला आणि गावातून ती गीताची ओळ गुंगत येऊन नागूच्या कानात शिरली. राजस पाखरा तुझा माझ्या माहेरा. नागू दचकला. आवडी माहेरची वाट मोकळी व्हावी म्हणून वेडी झाली होती, म्हणूनच ती फसली. नांदगावला आली नाही तर ती मारली गेली नसती. तिला माहेरच्या मायेनं वेड लावलं होतं. माहेर माहेर करून ती झुरत होती, म्हणूनच ती सारजाचं ऐकून बाळाला घरी टाकून मरण्याची वाट चालली. माझ्या कुऱ्हाडीनं मेलीनी स्वर्गी सोन्याची झाली. पण पण मला या अनंत संकटाच्या खाईत तिनं लोटलं आहे. एखाद्या कसायानं बकरं मारावं तशी मी तिची मान तोडली आणि गोर खणून तिला गाडली, तेव्हा ती पाया पडली. बाळासाठी मला सोडा म्हणून तिनं आक्रोश केला, पण मी काहीच ऐकलं नाही. मी बहीण मारली आणि आता माझ्याही मागं कसाईच लागला आहे. मी बकऱ्याप्रमाणे पळतोय. काय हे जिनं? आवडी वयात आली, लग्न लांबणीवर पडलं तर तिचा पाय घसरेल, कुळाला कलंक लागेल, लोक हसतील म्हणून ते लग्न जुळवलं. म्हणूनच आवडीनं चाकुरी सोडली, बंड पुकारलं. म्हणूनच तो महाभयंकर क्षण आला. त्या एका क्षणानं केवढा अनर्थ केला. तब्बल 14 वर्ष माझा जीव धारेवर धरला आहे. नागू विचार करत होता. गावात मुली गात होत्या आणि ती गीतं गुंगत येऊन नागूच्या कानात शिरत होती. तो रडत होता. नकळत त्याच्या देहाला गती मिळाली आणि तो जिथं आवडीला मारली गेली त्या जागेकडे चालू लागला. त्याचा दग्ध आत्मा त्याला आवडीच्या गोरीकडे ओढू लागला. माझ्या माहेराच्या वाट केळीचं बन बाई दाट, त्यावरी बस जा, आईला सांग जा. गीताची ओळ गावातून येत होती आणि त्या तालावर नागू आवडीच्या गोरीकडे चालला होता. त्यांना आपली कुऱ्हाड घट्ट धरली होती. तो बेभान होऊन चालत होता. त्या गीतानं, माहेरच्या महात्म्यानं तो भारावला होता आणि एक एक पाऊल उचलीत होता. नागू त्या आंब्याखाली आला. त्यानं चौफेर नजर फिरवली. सर्वत्र सामसूम होती. शिवार निर्जन भासत होतं. त्या बांधावरची गवतं ताल मारीत होती आणि तिथंच आवडीची गोर होती. आवडीचे हाडं त्या बांधावर आता मातीला मिळाली होती, पण तिचा अहंकार, तिची ती क्रूर हत्या त्या बांधावर साक्षात उभी होती. नागू तिथं येताच वरमला. त्यानं त्या बांधावर त्या गोरीपुढं गुडघे टेकले, हात जोडले, म्हणाला, आवडे मला क्षमा कर, मी चुकलो, मी तुझा खून केला, पण त्यामुळे माझा भयंकर छळ झाला आहे. मी 14 वर्ष तुरुंग भोगला. मला आईबापानं झिडकारलं, मला दोस्तांनी लाथाडलं. मी पापी आहे, मला क्षमा करून पदरात घे. मी ही कुऱ्हाड आता कुणावरही चालवू शकत नाही. मी कुणाचाही खून करू शकत नाही. एक खून झाला तो बास झाला. आता मला मुक्ती मिळू दे. मी पुन्हा असलं महापाप करणार नाही. तुझा घात करून, तुझा खून करून मी गारद झालो आहे. आवडे मला क्षमा कर, क्षमा कर, मला क्षमा कर. नागून गपकन बसून आवडीच्या गोरीपुढे डोकं टेकला आणि आणि त्या आंब्याच्या झाडाच्या बुडक्या आड दडलेला धनाजी पुढं आला. त्यानं आपली ती उपाशी प्रचंड कुऱ्हाड डोकीपर्यंत वर उचलून नागूच्या मानेवर घाव घातला. अंधाराच्या ठिणग्या उसळल्या. काळी जमीन अधिक काळी झाली. रात्र थरारली आणि पुन्हा ती कुऱ्हाड हवेत तळपून पुन्हा खाली कोसळली. आवडे अशी नागूची दीर्घ आरोळी तरवारीप्रमाणे रात्रीची चिरफाड करीत दूर गेली आणि नागू शांत शांत झाला. त्यानं कसलीही हालचाल केली नाही. मग धनाजी शांत झाला. त्यानं हातातील रक्त माखलेली कुऱ्हाड झुगारली आणि काखेतील ते इरकली लुगडं आणि ती चोळी आवडीच्या गोरीवर ठेवली, जी तो आज 14 वर्षे वाघवीत हिंडत होता. नम्र होऊन त्यांना आवडीपुढं गुडघे टेकले आणि हाक मारली, आवडी. ती हाक त्या रात्री घुमत दूर गेली. त्या डोंगरात शिरली. त्या शिवाराला तिने जागे केले. गावानं ती हाक ऐकली की नाही कोण जाणे, पण त्या आरोळीनं तो डोंगर, तो शिवार, गाव दणाणला. तो खोरा गरजला. आवडी, ती आवडी गेली, तो नागू गेला, तो धनाजी गेला, पण आवडी अशी मारलेली आरोळी अमर झाली. सह्याद्रीच्या कुशीत चिरंजीव झाली. लोक बोलू लागले, प्रेम करावं तर असं, वैर करावं तर असं, आणि मरावं तर तरीही असं. काही दिवसांनी धनाजीची, नागूची, आवडीची आर्तकिंकाळी नाहीशी झाली. आवडी मेली तेव्हा तिनं धनाजी अशी आरोळी ठोकली होती. नागू मेला तेव्हा त्यांना आवडी अशी हाक मारली होती आणि सूड घेऊन धनाजीनं पुन्हा आवडी अशी गर्जना केली होती. त्यामुळं त्या आवडीचं नाव त्या खोऱ्यात अमर झालं होतं. लोक म्हणत होते, आवडी मेली पण नाव करून गेली. धन्य ती आवडी.